MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
धाराशिव जिल्हा प्रतिनिधी राहुल कांबळे. अणदूर येथील न्यू इंडिया गणेश तरुण मंडळ पावणारा गणपती उत्सवाला नगरचा राजा श्री गणेशाची आरती महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे संपादक उमेश काळे, सहसंपादक RS Gaikwad यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी उपस्थित मंडळाचे अध्यक्ष शुभम गाढवे, उपाध्यक्ष सागर गडदे, मंडळाचे कार्यकर्ते प्रभाकर गाढवे, उस्मान नदाफ, लक्ष्मण वाघे, संतोष चव्हाण, रोहित बिराजदार, ज्ञानेश्वर बिराजदार, अनवर शेख, बाबा गाडेकर, निलेश मडुळे, आकाश आळगे, स्वप्नील माळी, सागर लोंढे, किष्णा बनसोडे, किरण बोर्डे, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्र पोलीस टाइम्स चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.